तो त्याला देवदूत भेटले. पुढे जर आम्ही देवाच्या वचनामध्ये पाहिलं तर असं म्हटलं गेलंय, मग त्यास या पाहून याकोब म्हणाला, हे देवाचे सैन्य आहे. म्हणून त्या ठिकाणचे नाव त्याने महनाईम, दोन सैन्य ठेवले. हा? याकोबाने ते पाहिले आणि तो काय म्हटलो, हे देवाचे सैन्य आहे. लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. प्रभू येशू ख्रिस्ताला ज्यावेळेस पकडून नेण्यासाठी आले, शिष्य म्हटले, हम इसे बचाएंगे. कोणाला? प्रभूला वाचवायला कोण आहे? शिष्य. एकाने लगेच आपल्या जवळ होतं, काय काढलं? अरे काय मास आहे, तू जाता येता तोडतो का काय, तुला विक्रीला नेलं, बरोबर आहे ना? त्याने काय काढला? त्याच्या जवळ होतं ते हत्यार काढलं आणि लगेच एकाचा कान काय केला? कापून टाकला. अरे वार कानावर करायचा का मानीवर करायचा? बरोबर आहे ना? समजायला नको का? समजायला नको का? त्याने काय कापला? कसा मारला होता बाबा, काय शिकत होता कसं कापू, बरोबर आहे ना? कानावर मारला. अरे मान केवढी मोठी, कान केवढा, बरोबर आहे ना? बरं झालं थोडा वर नाही मारला, तो म्हटला असता काय कटबीट मारतो माझा, काय करतोय काय, बरोबर आहे ना? त्याने मानीवर मारण्याऐवजी कशावर मारला? कानावर. प्रभूने त्याला थांबवलं. प्रभूने त्याला काय केलं? आणि प्रभू म्हणतो, अरे जर तसं करायचं असतं तर मी स्वर्गीय सेनाला बोलावलं असतं ना. आता स्वर्गीय सेना काय नाजूक साजूक आहे का? एक देवदूत लाखोंना मारतो. ए बाई, ए बाई, ए, एक देवदूत किती जणांना मारतो? लाखोंना मारतो, बरोबर आहे ना? आणि देवाच्या वचनामध्ये आम्ही इथं पाहतो, तो म्हणतो हे देवाचे काय आहे? सेना आहे. म्हणजे अनेक देवदूत ज्यावेळेस भेटले, किती जणांना मारायची क्षमता होती? किती जणांना मारायची क्षमता होती? लाखो लोकांना मारायची क्षमता होती. बस आता तिथं काय अडचण नाही, लेकरांचं चालू राहतं, काय अडचण नाही. हा, आणि म्हणून आम्ही देवाच्या वचनामध्ये पाहतो, त्याने सेना पाहिली आणि तो त्या ठिकाणी काय म्हणतो माहिती का? त्या ठिकाणाचे नाव त्याने काय ठेवले? हे देवाचे सैन्य आहे, दोन सैन्य. देवाच्या दृष्टीने याकोब देखील एक सैनिक होता. याकोब देखील काय होता? सैनिक होता. होता का नव्हता? ख्रिस्त आम्हाला साधारण म्हणून तुम्ही साधारण आहात का? अरे कसं गळेसारखं म्हणता.
तुम्ही साधारण आहात का? नाही. का नाही? कारण तुमच्या प्रार्थनेद्वारे प्रभू इतरांना आरोग्य देतोय. आमेन, हालेलुया. तुमचं एखाद्याच्या घरात जाण्याद्वारे ते कुटुंब आशीर्वादित होत. हालेलुया. तुम्ही एखाद्याच्या मस्तकावर हात ठेवल्याद्वारे अरे त्याचा आजार निघून जातो ना. हालेलुया. अनेकदा, आणि म्हणून आम्ही साधारण नाही, देवाचं वचन सांगतं, इफिसकराच्या पत्रामध्ये म्हटलंय, आमचं युद्ध रक्त मांसाशी नव्हे तर आकाशातल्या. तुम्ही सैनिक नाही का? म्हणा, मी सैनिक आहे. घरात लाटणे घेऊन लढाई करते. नवऱ्यांना हानमार करू नका. हा, बिचाऱ्यांना जाय तो जाय का अशी परिस्थिती आहे. कुठं जाते ना आता, बरोबर आहे ना? आणि म्हणून ते युद्ध नव्हे, हे आत्मिक युद्ध आहे. प्रत्येक महिलांनी आत्मिक युद्ध करण्यासाठी तयार असायला पाहिजे. प्रत्येक प्रभूच्या लेकरांनी आत्मिक युद्ध करण्यासाठी तयार असणं गरजेचं आहे. आणि म्हणून दोन सैन्य, याकोबही सैनिक आहे, तो देवाच्या दृष्टीने उभा नाही का? त्याच्या संततीने पुढं युद्ध केलं नाही का? केलं. म्हणून कधी स्वतःला कमजोर समजू नका. मग युद्ध करायचं कोणाशी? ते बघ, ते भाषा तिची समजा ना मला, काहीतरी म्हटली ती. कोणाशी युद्ध करायचं? दुरात्म्याशी युद्ध करायचं, सैतानाशी लढायचं आणि आपल्या परिवाराचा काय करायचा? बचाव करायचा. कधीही आपल्या परिवारासाठी एकटे राहा. जरी परिवारात एकटे आहात ना, तुमच्या एकटे असण्याद्वारे परिवाराचं तारण करण्यासाठी तो प्रभू समर्थ आहे. हालेलुया. म्हणून या दिवसामध्ये संकट आहेत ना, संकटामध्ये खंबीरपणे उभं राहा. एकच आशा बाळगा, कोणी नसेल तर चालेल, सेनाधीश परमेश्वर माझ्या बरोबर आहे. हालेलुया. तो संरक्षण करणारा परमेश्वर माझ्या बरोबर आहे. आणि असं जर आहे तर मला नष्ट करायचं सामर्थ्य कोणात आहे का? नाही. म्हणून इथं काय म्हटलं गेलंय, तो काय म्हणतो? दोन सैन्य. खालच्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं तर देवाचं वचन.